नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊज कटिंग पाहायचं आहे. तर ही साईज छोटी आहे, तर याचं कटिंग कसं करायचं हे पाहूया. तर या इथे पहा, मी सर्व मापे लिहून घेतलेली आहेत. उंची आहे बारा, तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करून तेरा इंचावरती उंची घेणार आहे. छाती आहे अठ्ठावीस, तर त्याचा चौथा भाग होतो सात आणि पुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. पुढचा गळा साडेपाच आहे, मागचा गळा नऊ आहे, कटोरी साडेचार इंच घेणार आहे आणि शोल्डर आहे पाच आणि मुंडा आहे सव्वा पाच. या मापानुसार आपण कटिंग करायचं आहे. तर या इथे तुम्ही सर्व मापे पाहू शकता. तर पहा, सर्वात पहिल्यांदा आपण उंचीचं मार्किंग करून घेऊया. उंची बारा आहे ब्लाऊजवरची, तर आपण त्यामध्ये एक इंच मिक्स करून तेरा इंचावरती इथं उंचीचं मार्किंग करून घेणार आहे. या इथे अशा पद्धतीने. आता या इथे लहान छो लहान साईज असल्यामुळे आपण या इथं उंची कमी घेतलेली आहे. जशी ब्लाउजर असेल तशी घ्यायची आहे या इथे. तर आता आपण शोल्डरचं मार्किंग करून घेऊया. शोल्डर या इथे मी पाच इंच घेणार आहे. या इथे तुम्ही पावणे पाच इंच घेतलं तरी चालेल. तर इथेही मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता या इथे पहा, असं आपण मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता या इथे सव्वा पाच इंच आपण मुंडा घेणार आहे. तर सव्वा पाच इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे एक आता आपण लाईन देऊया. हे झालं मुंड्याचं मार्किंग. आता या पॉईंटपासून इकडे आपल्याला एक अशी लाईन द्यायची आहे. या लाईनवरती आता आपण पहा छातीचं मार्किंग करून घेऊया. अठ्ठावीस साईज आहे, तर चौथा भाग सात, या इथे सात इंचावरती मार्किंग करून घेतलं. पुढे पुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता या इथे कंबर, या इथे मी कमरेचं मार्किंग लिहिलेलं नाही. कंबर आहे चोवीस, तर चोवीसचा चौथा भाग किती होतो सहा आणि एक इंच यामध्ये टक्ससाठी घेतलं तर इथे सात इंच आलेलं आहे. तर या इथे इथे आपलं मार्किंग सेम आलेलं आहे. चेस्ट ही सात आलेली आहे आणि या इथे दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे आपण जोडून घेऊया. मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. एक आणि दीड. तर अशा पद्धतीने या इथे पहा मुंड्याचं मार्किंग मी करून घेतलेलं आहे. हा झाला आपला पाठीमागील मुंडा.
आता पुढील मुंड्याचं मार्किंग जे एक इंच घेतलेलं आहे तिथून अशा पद्धतीने करून या इथे आणून जोडायचं आहे. तर या इथे मी दोन इंच गळ्याची रुंदी घेणार आहे. साडेपाच गळा आहे तर अर्धा इंच मिक्स करून सहा इंचावरती मार्किंग केलं. इथे मी फक्त सव्वा दोन इंचच घेणार आहे. साईज छोटी असल्यामुळे शोल्डर उतरण्याचे वगैरे प्रॉब्लेम होऊ नये, लूज कुठे पडू नये गळा वगैरे, म्हणून या इथं सव्वा दोन इंच घेतलेलं आहे. आता या इथे पहा आपण क्रॉसपट्टीचं मार्किंग लगेच करून घेऊ. अडीच अडीच इंचावरती दोन पॉईंट असे देऊन घ्यायचे आहेत आणि इथे एक सरळ लाईन ओढून घ्यायची आणि आता क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊया. पाऊण इंच वरती असा आपल्याला क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. आता कटोरी आहे साडेचार, तर पहा ही मूळ कटोरी असते. साडेचार इंचावरती मी असं मार्किंग करून घेतलं. इथे एक साडेचार इंचावरती पॉईंट देऊन घेतला. आता इथे एक अशी लाईन ओढून घ्यायची. ही फक्त कटोरीला आकार देण्यासाठी आहे. इथून एक इंच वरती आणि या पॉईंटपासून असं तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे आणि कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अशाने काय होतं, कटोरीला आकार एकदम परफेक्ट येतो. या इथे पाहू शकता कटोरीला आकार एकदम छान आलेला आहे. एकदम छोटी अशी कटोरी आपली तयार झालेली आहे. साडेचार इंच कटोरी आहे आणि हे आपलं अठ्ठावीस साईजचं टापटिंग तयार झालेलं आहे. तर हे कट करून घेऊया. आता इथे मुंडा कट करताना पहा, जे आपण पाव इंच खाली घेतलेला आहे त्या मार्किंगपासूनच आपल्याला मुंडा कट करत जायचा आहे. तर या इथे हे दोन्ही पार्ट असे सेपरेट झाले. आता या इथे गळ्याचं मार्किंग करून घेऊया. या इथे दोन इंच, नऊ इंच गळा आहे तर अर्धा इंच मिक्स करून साडेनऊ वरती मार्किंग करायचं आहे. इथे मात्र आपण अडीच इंच घेणार आहे, त्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही कारण ही सर्वात छोटी साईज आहे. आणि अशा पद्धतीने हे गळ्याचं मार्किंग मी केलेलं आहे. तर आता हे मी गळा कट करणार नाही, असंच आपण ब्लाऊज पीसवरती ठेवून पाठीमागील पार्ट कट करायचा आहे. तर या इथे आता आपण हे कट करून घेऊया फ्रंट पार्ट. आधी हा मुंडा जो आहे पुढचा आकार तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला.
तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं जर कटिंग पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण पुढील व्हिडिओ प्रिन्सेस कट ब्लाऊजचा घेऊ. तर या इथे पहा, अशा पद्धतीने हे आपले पार्ट तयार आहेत. तर आता आपण ही जी कटोरी आहे ती वाढवून घेऊया. आता यामध्ये फक्त आपल्याला उंचीमध्ये क्रॉसपट्टी अर्धा इंच वाढवायची आहे इथे, बाकी कुठेही वाढवायची गरज नाही. आता ही मूळ कटोरी वाढवून घेऊया. आता याच पेपरवरती इथे आपण ही कटोरी वाढवून घेऊ. ही कटोरी आपण आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर या इथे आहे अशी ड्रॉ करून घेतल्यानंतर इथे पहा अर्धा इंच, इथे पाव इंच घ्यायचं आहे आणि ही कटोरी फक्त आपल्याला एक एक इंचाने वाढवायची आहे. एक इंच. आता इथे आपण कटोरीला असा आकार द्यायचा आहे. आता हे जोडून घेऊया. आता हे जे वाढवलेलं आहे त्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे. सात इंच आलेलं आहे, तर त्याचा असं टेप दुमडून मी मध्ये केला आणि इथेही मी एकच इंच वाढवणार आहे. आता हे जोडून घेऊया. तर एकदम परफेक्ट अशी ही कटोरी तयार झालेली आहे. तर ही कट करून घेऊ. तुम्हाला बाही कटिंग पाहायचं असेल तर आपल्या चॅनेलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये तुम्ही बाही कटिंग पाहू शकता. आणि जर तुम्हाला अठ्ठावीस साईजचं बाहीचं कटिंग पाहायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तेही व्हिडिओ तुम्हाला अपलोड करीन. तर या इथे ही परफेक्ट अशी कटोरी तयार झाली. तर या इथे पहा, हा बॅक पार्ट आहे, हा साईडचा पार्ट आहे. या इथे ही कटोरी.
आणि ही क्रॉस पट्टी. तर तुम्ही या इथे पाहू शकता कटोरीलाही आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. या इथे क्रॉस पट्टीचाही आकार एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून पहा, एकदम परफेक्ट कटोरी ब्लाऊज बसतं. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.